एकीकडे मराठीच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालाय असा असताना आता मराठीवर हिंदीचं आक्रमण सुरू झालंय का असा सवाल उपस्थित होतो. याचं कारण म्हणजे आता शाळेत पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीची करण्यात आली आहे. बघूयात त्याबद्दलचा एक रिपोर्ट.
हिंदी एक भाषा आहे की जी संपर्क सूत्राची भाषा आहे, त्यामुळे हिंदी देखील लोकांनी शिकली पाहिजे अशा प्रकारचा यामध्ये प्रयत्न.
हिंदी कंपल्सरी करण्यामागे काय उद्देश मला अजून कळलेला नाहीये आणि ती का कंपल्सरी करावी याचं कारणही कळलेलं नाही.
Maharashtra त मराठी आणि इंग्रजी बरोबर आता हिंदी भाषा देखील सक्तीची करण्यात आली आहे. नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार पहिली ते पाचवीच्या अभ्यासक्रमात आता हिंदीलाही स्थान देण्यात आलंय. मात्र Maharashtra त मराठीच्या अस्तित्वाचा प्रश्न उपस्थित होत असतानाच आता मराठीवर हिंदीचं आक्रमण होत असल्याची चर्चा सुरू झाली आहे.
नवीन शिक्षा नीती ही यापूर्वीच आपण लागू केलेली आहे, त्यामुळे याच्यामध्ये कुठलेही नवीन निर्णय आपण घेत नाही आहोत. Maharashtra मध्ये मराठी प्रत्येकाला आलंच पाहिजे हा आपला आग्रह आहे आणि त्यासोबत देशामध्ये एक संपर्क सूत्र तयार करण्याकरता हिंदी एक भाषा आहे की जी संपर्क सूत्राची भाषा आहे, त्यामुळे हिंदी देखील लोकांनी शिकली पाहिजे अशा प्रकारचा यामध्ये प्रयत्न आहे. पण कोणाला इंग्लिश शिकायचं असेल तर इंग्रजी शिकता येईल किंवा अन्य भाषा शिकायच्या असतील तर कुठलीही भाषा शिकण्यापासून कोणालाही मनाई नाही.
सक्ती नाहीये, समजून घ्या जरा. त्या धोरणाविषयी आपण अधिक व्यापक अभ्यास करून त्याच्यावर चर्चा केली पाहिजे. एका वाक्यात उत्तर देण्याचा राष्ट्रीय शिक्षण धोरण हा विषय नाही.
अभ्यासक्रमात हिंदीच्या सक्तीनंतर मनसे आक्रमक झाली आहे. मनसे हिंदी सक्ती खपवून घेणार नसल्याचा इशारा Raj Thackeray यांनी दिलाय. ट्विट करत राज ठाकरेंनी सरकारला हा इशारा दिलाय. सरकारचं सध्या जे सर्वत्र हिंदीकरण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत ते या राज्यात आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाही, ती देशातील इतर भाषांसारखी एक राज्यभाषा आहे. ती Maharashtra त काम म्हणून पहिलीपासून शिकायची. तुमचं त्रिभाषेचं सूत्र जे काही आहे ते सरकारी व्यवहारांपुरतंच मर्यादित ठेवा, त्याला शिक्षणापर्यंत आणू नका. या देशात भाषावार प्रांत रचना झाली आणि ती इतकी वर्ष टिकली. आताच ही दुसऱ्या प्रांताची भाषा इथे Maharashtra वर लादण्याचे प्रकार का सुरू झालेत? भाषावार प्रांत रचनेच्या तत्वालाच हरताळ फासला जातोय. आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाही असं राज ठाकरेंनी म्हटलंय.
मला असं वाटतं की स्थानिक भाषा ही अतिशय महत्त्वाची आहे आणि हिंदी ही जर आपल्या राज्यघटनेत आपण बघितलं तर जेवढ्या भाषांना रिकग्नायझेशन केंद्राने दिले त्यापैकी एक भाषा हिंदी आहे. मग तुम्ही हिंदीच भाषा कंपल्सरी का करताय? लोकांना चॉईस द्या ना, त्यांना हिंदी शिकू दे, कन्नड शिकू दे, तामिळ शिकू दे, गुजराती शिकू दे, दुसरी कुठली भाषा शिकू दे. हिंदी कंपल्सरी करण्यामागे काय उद्देश मला अजून कळलेला नाहीये आणि ती का कंपल्सरी करावी याचं कारणही कळलेलं नाही.
आणि मला असं वाटतं की अभ्यास पूर्ण करून ते बोलतात किंवा बोलले पाहिजे ही माझी अपेक्षा आहे. पण त्यांना N E P, national education policy, राष्ट्रीय शिक्षा धोरण याची कॉपी आम्ही जरूर पाठवू. माझी अपेक्षा आहे ते आणि त्यांचे सहकारी याचा अभ्यास करतील.
राष्ट्रीय शिक्षण धोरणाची राज्यात शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून म्हणजे यंदापासूनच अंमलबजावणी सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. नव्या शैक्षणिक धोरणानुसार शालेय अभ्यासक्रमात भाषा संवर्धनाला विशेष महत्त्व देण्यात आलंय. इयत्ता पहिली ते पाचवीच्या अभ्यासक्रमात मराठी, इंग्रजी आणि हिंदी या तीन भाषा सक्तीच्या असतील. नव्या राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार यापुढे प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक स्तरांऐवजी पायाभूत स्तर, पूर्वतयारी स्तर, पूर्व माध्यमिक स्तर आणि माध्यमिक हे शब्द वापरण्यात येणार आहेत. नवीन शैक्षणिक धोरणानुसार आता Maharashtra मध्ये पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार अंतर्गत अभ्यासक्रम असणार आहे. पायाभूत स्तर वय वर्ष तीन ते आठ वर्ष, यामध्ये तीन वर्ष प्री प्रायमरी आणि इयत्ता पहिली आणि दुसरीचा समावेश आहे. पूर्वतयारी स्तरमध्ये वय वर्ष आठ ते अकरा वर्ष, यामध्ये इयत्ता तिसरी, चौथी आणि पाचवीचा समावेश असणार आहे. पूर्व माध्यमिक स्तरामध्ये वय वर्ष अकरा ते चौदा वर्ष, यामध्ये सहावी, सातवी, आठवी या वर्गांचा समावेश असेल. आणि चौथा आणि शेवटचा माध्यमिक स्तर म्हणजे वय वर्ष चौदा ते अठरा वर्ष, इयत्ता नववी ते बारावीचा यामध्ये समावेश करण्यात आलाय. राज्याच्या शिक्षण मंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील राज्यस्तरीय समितीने या अभ्यासक्रम आराखड्यांना मान्यता दिली आहे. त्यामुळे आता पहिलीपासून अधिकृतपणे हिंदी लादण्यात आल्यानं त्यावर आक्षेप देखील घेण्यात आलाय. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास, मुंबई.